खिडी चोर भांडुप मे किधर रहता है भांडूप का देवानंद किधर रहता है मच्छर को मारणे लिए कभी रेकी नहीं शिव ऐसा करना पडताय बेंगुन मच्छराच्या मदतीला गेला तेवढाच विषय तुमच्या कुठेतरी टीव्हीवर काल बातमी बघितली की संजय राजाराम राऊच्या घरच्या कोणीतरी रेकी केली आता मला पहिल्यांदा अनुभव आहे की मच्छर मारण्यासाठी पण रेकी करायला ला लागते मच्छर मारण्यासाठी गुड नाईट च कॉइल लावायला लागतं त्याला रेकी मा करण्याची गरज नाही कदाचित खिचडी चोर नेमकं कुठे राहतो हे पाहण्यासाठी कोणतरी बाईकवर को आलं असेल की बाबा खिचडी कुठे डिलिव्हर करायची आहे म्हणून एवढं काय तर गांभीर्याने घेण्याचं गोष्ट नाही मच्छराला मारण्यासाठी कोण कधी रेकी करत नाही आणि संजय राजाराम राऊतचं महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणामध्ये एवढं काय महत्व नाही की त्याला कोणतरी मारण्यासाठी रेकी विकी करेल हे राजाराम रावचे हे दोन्ही मुलं ही पहिल्यापासून अशाच कोणातरी स्वतःच्याच कार्यकर्त्याला उभं करायचं धमक्या द्यायच्या आणि पुऱ्या दिवसाच्या बातम्या करत बसायचं म्हणून ह्या गोष्टीला जास्त काहीच जा महत्व द्यायची गरज नाही आणि एकदमच मच्छराला मारायचं असेल तर आम्ही त्याच्या बंगल्याच्या अवतीभोवती गुड नाईटचे कॉईल लावून टाकू मच्छर जातील संपतील मग एवढा कशाला जोरला मारायची गरज आहे हा हो पण पेंग्विन मच्छराच्या मध्ये तिला गेला तेवढाच विषय आहे म्हणून एवढं काय ह्या गोष्टीला महत्व देऊ नका आता शेवटी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या सगळ्यांचं महत्व जनतेनेच संपवलेलं आहे म्हणून एकाने मारल्यासारखं करायचं दुसऱ्यांनी एकदम जाऊन संरक्षण मागायचं मला या महाराष्ट्रामध्ये एक असा व्यक्ती सांगा जो आपले हात खराब करून घेईल संजय राजाराम राऊतवर काय करण्यासाठी आणि ह्याच्या अगोदर पण तुम्हाला आठवत असेल अशी एक घटना झालेली पोलिसांच्या चौकशीमध्ये नंतर असं कळ हा त्यांचाच कार्यकर्ता होता म्हणून बोलतोय ना कोणतरी चोरी केलेली खिचडी डिलिव्हर करण्यासाठी आले असतील म्हणून ऍड्रेस शोधत असतील की खिचडी चोर कुठे राहतो तेवढाच विषय जास्त महत्व देऊ नका त्या गोष्टीला कारागृह सुधारणा चर्चा ठाकरे राजकीय आर्थिक फसवणूक केलेले आंदोलक असतात त्यांसाठी वेगवेगळी व्यवस्था जेलमध्ये करण्याची गरज आहे इतकंच नाही तर एआय आणि सीसीटीव्ही सुद्धा यंत्रणा वापरली हो कारण का एआय आणि सीसीटीव्ही फुटेज असतं तर खूप सामूहिक बलात्कार करणारे आरोपी आता आतमध्ये असते म्हणून त्यांनी हे असं उदाहरण स्वतःपासून सुरू करायची स्वतः सत्तेमध्ये असताना सीसीटीव्ही डिलीट करण्यासाठी आपले स्वतःचे कारनामे वाचवण्यासाठी सीसीटीव्ही डिलीट करायची आणि सभागृहामध्ये मोठ एआय आणि सीसीटीव्ही ची मागणी करायची पहिलं स्वतःचे जे काही कारनामे आठ जून ला केलेले आहेत त्याचे सीसीटीव्ही फुटेज ज्या दिवशी बाहेर येतील ना तेव्हा एआयची पण गरज भासणार नाही मॅट्रिक चा आला आणि त्यानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या महाराष्ट्रात हरियाणात भाजपला मोठा यश मिळेल तर राहुल गांधींचा संविधान बदलाचा मुद्दा मतदारांनी पण याच्यासाठी मेस्ट्रिकच्या सर्व्हेची काय गरज आहे पंतप्रधान मोदीजी हे देशाचेच नाही भारत देशाचेच नाही जगामध्ये लोकप्रिय असे नेते आहेत म्हणून महाराष्ट्र हरियाणा हे सगळं आमच्या मोदीजींच्याच प्रभावामुळे आज ही सगळ्या राज्यांच्या जनतेनी भारतीय जनता पक्ष आणि आमच्या मित्र पक्षांवर विश्वास टाकलेला आहे ह्याच्यामध्ये मेट्रिक्सला शिक, शिक्कामोर्तव करायची गरज नाही जनतेने त्याच्यावर शिक्कामोर्तब मतदानाच्या माध्यमातून केलेला आहे धन्यवाद उत्पन्नाचे नवे स्त्रोत शोधण्यासाठी नवे स्त्रोत शोधण्यासाठी राज्याने एक उच्चस्तरीय समिती नेमलेली आहे त्यामुळे योजना आहेत त्या ज्या प्रकारे फडसांनी सांगितलेल्या सर्व सुरू राहतील त्याच्यावर माहिती घेऊन बोलू शकतो क्या करूं संजय राउत का हिंदी में ऐसा <laughs> <laughs> है मैं आपको सीधा बताऊं आप एक तो संजय राजाराम राउत को इतना क्यों सीरियसली लेते हैं मेरे को आज तक समझा नहीं मच्छर को मारने के लिए कभी रेकी लगते नीचे ऐसा करना पड़ता है ऐसा है। है। और कभी कभी गुड नाइट का कॉइन लगाना पड़ता है अभी शायद अभी जो जो कोई बाइक में वो दिखने वाले जो है शायद वो लोग खिचड़ी चोर को ढूंढने के लिए आए रहेंगे कि खिचड़ी चोर भांडुप में किधर रहता है भांडुप का देवानंद किधर रहता है उधर आ गए रहेंगे उधर तो इतना कोई आप उनको सीरियसली लेते और उसको ऐसे मच्छरों को मारने के लिए इतना रेकी वी की सब बड़ी चीज है इसके पहले भी आपको याद रहेगा पिछले साल भी ये दोनों भाइयों ने ऐसे ही पूरा दिन नाटक किया था और जब भी पुलिस का जब इंक्वायरी हुई थी तभी समझा कि वो उन्हीं का कार्यकर्ता है तो शायद कोई खिचड़ी चोरी करने के लिए डिलीवर करने के लिए आए रहेंगे कि बाबा हमारा खिचड़ी चोर किधर रहता है तो उसी का सीसीटीवी फुटेज में आया रहेगा इसलिए उतना उसको सीरियसली लो मत कोई सीरियसली लेता है नहीं है उसको महाराष्ट्र